नमस्ते नमस्ते, मी विशाल किरण शिराळे. आज या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आमच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC या गटातून आज माझा इथं अधिकृतरित्या भाजप पक्षातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे आज अर्ज दाखल केलेला आहे. आजचा या अर्ज भरणीचा शेवटचा दिवस असून जे कोण आमच्या पक्षाचे उमेदवार आहेत, युतीचे उमेदवार आहेत, या सर्वांनी तर अर्ज दाखल केलेला आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी, Shiv Sena आणि राष्ट्रवादी या महायुतीचाच महापौर आपल्या कोल्हापूर शहरामध्ये होणार आहे. आणि या कोल्हापूरचे जे नेहमीचे रखडलेले प्रश्न आहेत, म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, रस्ते गटरचा प्रश्न, हा तर मार्गी लागणारच आहे. शिवाय हे सोडूनसुद्धा कोल्हापूर खऱ्या अर्थानं कसा आपण बदल करायचा आहे हे त्या 5 वर्षामध्ये सगळ्या कोल्हापूरच्या जनतेला दाखवून देणार आहे.
आपल्या प्रभागामध्ये काय नेमके प्रॉब्लेम्स आहेत आणि आपण कसं त्यावरती काम करणार आहात?
नव्यानं आमचा जे प्रभाग रचना झालेली आहे ही महालक्ष्मी मंदिर परिसर, आमचं कपिलतीर्थ मार्केट आणि तटाकडील तालीम, रंकाळा स्टँड. म्हणजे सांगायचा एक उद्देश असा आहे की जुना जे आमचं कोल्हापूर आहे, दाटीवाटीचं कोल्हापूर शहर आहे, यामधला हा आमचा भाग समाविष्ट झालेला आहे. या भागामध्ये रहदारीचा प्रश्न उद्भवतो आहे, पार्किंगचा प्रश्न उद्भवतो आहे, शिवाय मार्केटचे जे काही भाजी मार्केट आहे त्यांचे प्रश्न उद्भवतात. खऱ्या अर्थानं हे सर्व प्रश्न आम्ही युती म्हणून सोडवायचा प्रयत्न करीन. भाजी मार्केटसाठी त्यांना चांगली जागा अवेलेबल करून देण्यात येईल आणि जो पाण्याचा प्रश्न आहे, रस्ते गटरचा प्रश्न आहे, हा प्रश्न तर सोडवला जाईल. ट्रॅफिक म्हणून आमच्या कोल्हापूर शहरामध्ये ठिकठिकाणी फ्लायओव्हर्स होणे गरजेचं आहे. याच्यासाठी पण आम्ही ते ठोस अशी कारवाई करून ते आम्ही अंमलात आणायचा प्रयत्न करू येत्या 5 वर्षामध्ये.
विशाल शिराळे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.